देवपूजेच्या वेळी आळस येणे, जांभई येणे, देवासमोर रडू येणे काय असते? काय असतात देवाचे संकेत, शुभ की अशुभ? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पूजेवेळी आळस येणे काय सांगते? देहाची आणि आत्म्याची स्थिती. जेव्हा आपण देवपूजेसाठी बसतो आणि लगेचच आळस येतो, डोळे मिटायला लागतात, तर याचा अर्थ शरीराला पूर्ण विश्रांती मिळालेली नाही. पण हा फक्त शारीरिक थकवा नसतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघितलं तर हे सूचित करतं की आत्मा शांततेसाठी आसुसलेला आहे. देवपूजेच्या निमित्ताने आत्मा विश्रांती घेतो आहे. हे आळस आळशीपणा नसून ती एक प्रकारची आत्मशांतीची सुरुवात असू शकते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हीही चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतील. नंबर 2, जांभई येणे. नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत आहे का? देवपूजेच्या दरम्यान सतत जांभई येणे याला काही जण कंटाळा समजतात, पण धार्मिक दृष्टिकोनातून हे लक्षण खूप अर्थपूर्ण आहे. जांभई येणे म्हणजे शरीरात साचलेली नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आहे. जेव्हा आपण मंत्रोच्चार, शुद्ध विचार आणि भक्तिभावाने पूजा करतो तेव्हा हे दिव्य वातावरण आपल्यातील घाण, चिंता आणि अस्वस्थता दूर करतं आणि त्याचे परिणाम म्हणून ही जांभई आपल्याला येते. नंबर 3, डोळ्यात अश्रू येणे हे भावनिक शुद्धीकरण आहे का? कधीकधी आपण देवपूजेच्या वेळी किंवा मंत्रपठण करताना भावूक होतो आणि नकळत डोळ्यात अश्रू येतात. हे अश्रू वेदनेचे नसतात, ते असतात भक्तीचे. आपल्या अंतर्मनातील भावना, पश्चाताप, प्रेम आणि कृतज्ञता या अश्रूंच्या रूपाने व्यक्त होतात. हे अश्रू देवाशी जोडलेले असतात आणि हा क्षण एक आध्यात्मिक शुद्धीकरण घडवतो. नंबर 4, दिवा लवकर विझणे. काय नकारात्मक शक्तीचं अस्तित्व जाणवतं? ज्या ठिकाणी कोणतीही हवा नाही, वाऱ्याचा झोत नाही, तरीसुद्धा देवपूजेदरम्यान दिवा वारंवार विझत असेल तर तो एक इशारा असतो. घरात काहीतरी ठीक नाही आहे. नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष किंवा एखादी अस्वच्छ शक्ती घरात कार्यरत आहे. यावेळी लगेच देवघराची शुद्धी करणे, गंगाजल शिंपडणे, मंत्रजप वाढवणे हे उपाय उपयुक्त ठरतात.
नंबर 5, अंगावर शहारे येणे, देवाचं साक्षात्कार. पूजा करताना अचानक अंगावर शहारा येणे, केस उभे राहणे हे केवळ शारीरिक प्रतिक्रिया नसून एक दैवी अनुभव असतो. ही अनुभूती दर्शवते की तुमचं मन, शरीर आणि आत्मा हे तिन्ही देवाच्या उपस्थितीत आहेत. हे एक दैवी संकेत आहे की ईश्वर तुमच्या जवळ आहे, तुम्हाला अनुभव देत आहे. नंबर 6, पूजेनंतर घरात मंद सुगंध दरवळणे, दैवी शक्तींची उपस्थिती जाणवते. पूजा संपल्यानंतर जर घरात अचानक चंदनाचा, फुलांचा किंवा अन्य कोणताही पवित्र सुगंध दरवळू लागला तर तो कोणत्याही अगरबत्तीचा सुगंध नसतानाही जाणवतो, तर समजा की हे दैवी संकेत आहेत आणि हे सूचित करतात की देवपूजा स्वीकारली गेली आहे आणि तुमच्या घरात सकारात्मक शक्तींचं वास्तव्य होतंय. नंबर 7, मन अस्वस्थ होणे, नाकारलेली पापं चेतावत आहेत. पूजा करताना मन शांत नसेल, चिडचिड वाटत असेल किंवा काहीतरी गडबड वाटत असेल तर याचा अर्थ तुमचं अंतर्मन आहे ते काही सूचित करत आहे. कदाचित तुम्ही काही चुकीचं केलं आहे ज्यानं आत्मा अस्वस्थ आहे. हे लक्षण एक आत्मचिंतनाचा क्षण असतो. हा संकेत असतो की देव तुम्हाला सांगू इच्छितो, थांब, विचार कर आणि शुद्ध हो. नंबर 8, ध्यानात अनाहत आवाज ऐकू येणे, सूक्ष्म जगाशी संपर्क. पूजा किंवा ध्यान करताना कधीतरी काही आवाज आपल्या कानावर येतात ज्याचा कोणताही बाह्य स्रोत नसतो. हे आवाज म्हणजे घंटा, शंख, मंत्र किंवा संगीतातील कंपनं असतात. अशा वेळी मनाचं कंपन त्या सूक्ष्म जगाशी जोडलं गेलेलं असतं. ही एक फार उच्च पातळीची अनुभूती असते ज्यात आत्मा आणि ईश्वर यांच्यातील नातं प्रकट होतं. नंबर 9, फुलं आपोआप पडणे. देव काही सांगत आहेत. जेव्हा आपण देवमूर्तीसमोर फुलं अर्पण करतो आणि ती अचानक आपोआप खाली पडतात तर ते दुर्लक्ष करण्यासारखं नसतं. हे देवाचं एक संकेत असू शकतं, कधी कौतुकाचं, कधी इशाऱ्याचं. विशेषतः जर ते फूल एका विशिष्ट मंत्रावर किंवा प्रार्थनेवरच पडत असतील तर समजा की त्यातून देव तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे. नंबर 10, शरीर गरम होणे, ऊर्जेचा संचार.
कधीकधी पूजेदरम्यान किंवा ध्यान करताना शरीर गरम होऊ लागतं. ही उष्णता सामान्य तापमानामुळे नसते, ती एक ऊर्जेची लाट असते. धार्मिक आणि योगिक पद्धतीनुसार जेव्हा कोणी खऱ्या भक्तीने मंत्रजप, ध्यान किंवा पूजन करतो तेव्हा कुंडलिनी शक्ती जागृत होण्याचे संकेत असू शकतात. त्यामुळे शरीर गरम होणे, कपाळाला घाम येणे, हृदयाचा ठोका बदलणे हे सामान्य असतं. नंबर 11, पूजेनंतर हलकं वाटणं. पूजा सफल झाली आहे. देवपूजेनंतर जर तुम्हाला मानसिक, शारीरिक आणि भावनिक दृष्टिकोनातून हलकं वाटत असेल तर समजा की तुमची पूजा सफल झाली आहे. हे लक्षण आहे की तुमचं मन देवाशी जोडलं गेलं आहे. तुमचा दोष, चिंता, वाईट विचार हे सगळं देवाच्या पायाशी अर्पण झालं आहे. नंबर 12, पूजेदरम्यान एका विशिष्ट मंत्रावर शरीरात कंपन येणं. तो मंत्र तुमच्यासाठी विशेष आहे. कधीकधी मंत्रोच्चार करताना एक विशिष्ट मंत्र म्हटल्यावर अंगात अचानक ऊर्जा, शहारे किंवा कंपन जाणवते. याचा अर्थ असा की त्या मंत्राचा तुमच्या आत्म्याशी किंवा कर्माशी काही संबंध आहे. हे एक संकेत असतो. हा संकेत असतो. त्या मंत्राचा अधिक अभ्यास करा, जप करा. तो तुमच्यासाठी आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आहे. नंबर 13, देवपूजेची वेळ वारंवार चुकणे. आत्मा तयार नाही. जर तुमची पूजा नेहमी ठरलेल्या वेळेपेक्षा चुकत असेल, उशीर होत असेल, अडथळे येत असतील तर तो एक सूचक इशारा असतो की तुमचं मन किंवा वातावरण पूजा स्वीकारण्यास तयार नाही. अशा वेळी घराची आणि मनाची स्वच्छता आवश्यक असते. कधीकधी आपल्या जीवनशैलीत काही बदल, शुद्ध विचार आणि संयम आवश्यक असतो. हीच देवाची एक प्रकारे सूचना असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.